संकल्प अतुल दादांचा, शिवजन्मभूमी जुन्नरच्या उत्कर्षाचा. शिवरायांच्या शौर्याचा वसा जपणार, भव्य शिवसृष्टीचा निर्माण करणार.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला आपला जुन्नर तालुका, त्याच शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी वडज धरणाच्या शेजारी शिव आरंभ सृष्टी या नावाने एक नवीन आपण शिवसृष्टी उभी करत आहोत. त्या शिव आरंभ सृष्टीमध्ये प्रशिक्षण देणं, प्रदर्शन देणं आणि त्याचबरोबर अनेक शिवभक्तांना पर्वणी ठरेल, अनेक शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होईल, अनेक जे कॉर्पोरेट ट्रेनर्स जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातले दाखले देऊन अनेक लोक घडवतात त्या प्रकारचं दालन तिथं असणार आहे. मग त्यामध्ये 9D shows असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची जी शौर्यगाथा आहे त्याच्यावर असणारे अनेक दालनं आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. मग तेव्हाच्या काळाचा गनिमी कावा, तेव्हाच्या काळाचे मैदानी खेळ, तेव्हाच्या काळातले भुयार असतील, तेव्हाच्या काळातले तटबंदी असतील, या सर्वच निर्माण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी करत आहोत. महाराष्ट्र शासनाने आपले अर्थमंत्री अजितदादा पवारांनी त्याला तब्बल 150 कोटी रुपये आपण दिले आहेत. ते शिवसृष्टी, शिव आरंभ सृष्टी आम्हाला साकार करण्यासाठी आपण सर्वजण एक शिवभक्त म्हणून मला ती सेवा करण्याची संधी द्याल एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय. नमस्कार. त्या शिव आरंभ सृष्टीमध्ये अनेक शिवभक्त प्रदर्शनरूपी छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा हे पाहण्यासाठी तर येईलच, पण आपल्या जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार रुजवण्यासाठी तिथं प्रशिक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. मग ते शाळेतले विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा अनेक क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक असतील, कॉर्पोरेट ट्रेनर्स जसं प्रशिक्षण देतात छत्रपती शिवाजी महाराजांचे इतिहासातले दाखले देऊन, तर आपण आपल्या क्षेत्रामध्ये शिवरायांचा आचार आणि विचार जर आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जर आणला तर आपण नक्कीच यश प्राप्त करेल. अशा प्रकारे ते शिव आरंभ सृष्टीमध्ये आपल्याला ते पाहायला मिळेल.
शिवरायांच्या शौर्याचा वसा जपणार, भव्य शिवसृष्टीचा निर्माण करणार. शिवकालीन इतिहासाच्या प्रसारासाठी अतुल दादा बेनके जुन्नरच्या विकासासाठी.